साईबाबांचे विचार आणि शिकवणी समाजात रुजवण्यासाठी Ahilyanagar शहरात प्रथमच साई द्वारका सेवा ट्रस्ट, साईदास परिवार आणि ॲडव्होकेट धनंजय जाधव मित्रमंडळाच्या वतीनं बंधन लॉन या ठिकाणी हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीतून संगीतमय साई चरित्र कथेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती प्रमुख संयोजक ॲडव्होकेट धनंजय भैया जाधव यांनी दिली. बुधवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते या कथा सोहळ्याचं उद्घाटन होईल. तसेच येत्या 26 ऑगस्टला राज्याचे जलसंपदा मंत्री तथा नगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते या कथेचा समारोप सोहळा होईल, अशी माहिती ॲडव्होकेट जाधव यांनी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली. माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कथा सोहळा होत असून त्या परिसराला संत दासगणू नगरी असं नाव देण्यात आलं. पावसाळ्याचे दिवस लक्षात घेऊन तब्बल 200 बाय 90 फुटांचा भव्य वॉटरप्रूफ मंडप टाकण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. या मंडपात साधारणपणे 4000 भाविकांना बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. येणाऱ्या भाविकांसाठी इथं प्रशस्त पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मी माहिती देऊ इच्छितो की येत्या 20 ते 26 ऑगस्ट रोजी नगर शहरामध्ये प्रथमच संगीतमय साई कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजनामध्ये श्री साई द्वारका सेवा ट्रस्ट, त्याचप्रमाणे साईदास परिवार नगर यांच्या वतीने हे आयोजन करण्यात आलेलं आहे. परमपूज्य श्री समाधान महाराज शर्मा यांच्या वाणीतून 7 दिवस हा कार्यक्रम नगर शहरातील बंधन लॉन येथे होणार आहे. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व नगरकरांना आव्हान करतो की आपणही या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. एक आगळावेगळा कार्यक्रम असा हा होत आहे आणि साईबाबांचा संदेश या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे. त्यामुळे सर्व नगरकरांनी या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं हीच विनंती मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. 20 तारखेला संध्याकाळी 6 वाजता याचं उद्घाटन होणार आहे, कार्यक्रम सुरू होणार आहे. 7 दिवस दैनंदिन कार्यक्रम असा असणार आहे की 6 वाजता कार्यक्रम सुरू होईल, त्यानंतर 9 वाजता कथा आरतीने संपेल, त्यानंतर लगेचच उपस्थित सर्व भाविक भक्तांना त्या ठिकाणी महाप्रसाद असणार आहे. या ठिकाणी आता आपण पाहतोय तर थोडंसं पावसाचं वातावरण असल्यामुळं एक भव्य मंडप आम्ही या ठिकाणी केलेला आहे. त्याचप्रमाणे महाप्रसादाची व्यवस्था भक्तांसाठी असणार आहे. प्रशस्त पार्किंग आहे, येण्या जाण्याची पण व्यवस्था करण्याचा प्रयत्न आम्ही, कारण हा थोडंसं शहरापासून थोडासा भाग लांब पडतो, पण दिल्ली गेटपासून बसेसच्या माध्यमातून कसं या ठिकाणी भक्तांना आणता येईल याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करत आहोत. कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्या शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. तसेच कार्यक्रमाची सांगता आमचे नेते आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सांगता होणार आहे. तसेच आपल्या साई संस्थांचे CEO Shri Goraksh Gadilkar साहेब यांनासुद्धा आम्ही आमंत्रित केलं आहे. बरेच मान्यवर आहेत, कला क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर खरं म्हणजे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. यापूर्वी ज्यावेळेस मंडपाचं पूजन झालं, ध्वजपूजन झालं, त्यावेळेस पोपटरावजी पवार साहेब, DYSP Amolji Bharti साहेब, आपले असे बरेच लोक उपस्थित होते. आध्यात्मिक क्षेत्रातील पण बरेचसे लोक, शहर व जिल्हा परिसरातील लोक आम्ही त्यांना आमंत्रित केलं आहे, ते पण उपस्थित राहणार आहेत.